सगळं बंद, आतला फॅन बंद केलाय ना? बघू, मस्त दिसते ब्लॅक साडी, छान दिसते.
वैभव भैयाला सांगायचं तू आणली साडी घाल.
हा, आत्या अजून एक घेतले. चला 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 लवकर.
Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही सगळेजण तयार झालेले आहे आणि आम्ही निघालो बाहेर. तर बाहेर कुठं चाललं हे मी तुम्हाला सांगतेच आहे, तसं कारण ही खूप खास आहे. पण त्या अगोदर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज जर पहिल्यांदाच तुम्ही माझा ब्लॉग पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनने क्लिक करा. तर इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही निघालो डिनरसाठी बाहेर. त्याची खास दोन कारण आहेत. <laughs> तर काय ते सांगते तुम्हाला मी. अगोदर गाडीत बसून घेतो सगळे.
पोरं चौघ.
आयुषला पुढं देऊ. हा.
हा, आयुष तू बाबांजवळ बस हा पुढं.
असं पिलो तू उठ की माय मांडीवर बस. हा गोला, मांडीवर बसायचं, मांडीवर. मध्ये सीटवर जागा नाही बाबू.
ए नाही बा,
तो काकांना राहू दे का मग इथंच?
ये माझ्या मांडीवर बस.
हा नाही माझ्या मांडीवर बसते राहू दे.
काकाला राहायला जागा नाही, काकाला जागा नाही.
नाही, उचला की तर त्याला. हा येते बसायला.
मला बसायला
निघालो बघा सगळेजण. पण सगळी फॅमिली एकत्र असलं की नाही मग गाडीत असं बसावं लागतं. आणि मागं डिक्कीत म्हटलं तर जाऊ दे, जवळच जायचं होतं म्हणून पाठीमागच्या काही सीटवर आम्ही कोणी बसलो नाही. असंच मध्ये मध्ये दाबून दाबून एकमेकांच्या मांडीवर मांडी ठेवून बसलोय सगळे. <laughs> हां, तर बा हे बघा, इथं बघू शकताय तुम्ही, इथं आम्ही आलेलो आहे डिनरसाठी. राधेश, तुम्हाला लास्ट टाइम पण तुम्ही बघितलं होतं, आत्ती मामांच्या ॲनिव्हर्सरी दिवशी आम्ही इथं आलेलो. तर हे आमच्या इथं खर्डीमध्ये झालेलं आहे नवीन रेस्टॉरंट. तर आम्ही इथं आलो आहे आता. तर इकडं आधी गाडी पार्क करतो आणि मग बाकीच्या गप्पा मारते. <laughs> हे बघा, गर्दी तर आज भरपूर दिसत होती आणि काहीतरी कार्यक्रम पण चालू आहे तिकडं.
हा रिकामा आहे.
जेवण करून येऊ कार्यक्रम.
कार्यक्रमात जेवण करून येऊया बोलतोय.
बड्डे बिड्डे असेल कोणाचं.
हा.
बाई बाळा.
बघू असता ह्यांनी लय लांब गेल्या. हं, चला चला चला. दीपदाजी म्हणतात तसं कार्यक्रमात जावा गेस्ट आहे म्हणून. हो दीपदाजी.
होय का?
हा हा होय होय, चला चला चला, जायचं जायचं, चला.
आणि इथं एंट्री पॉईंटलाच पाणीपुरी ठेवली होती आणि पाणीपुरी बघितल्यानंतर असं वाटलं की जाऊ दे डिनर नको करायला, पाणीपुरीच खाऊन घेऊया म्हणून. <laughs> हां, तर हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं की डिनरला कशासाठी आलो आहे आम्ही, तर त्याचे दोन खास कारण आहेत. एक तर दीपकदाजींचं इन्क्रीमेंट झाले आणि दुसरी गोष्ट ह्यांना प्रॉफिट झाले. <laughs> तर पार्टीसाठी म्हणून आम्ही आलो होतो. तर घ्या इथं विठ्ठल रुक्माईचं दर्शन. <laughs> मस्त आहे ना मूर्ती तिथली. आणि हे बघा आता इथून आम्ही आतमध्ये चाललोय. हे बघा किती छान आहेत ना. <laughs> तर चला आता आतमध्ये जाऊन बसतो आम्ही.
छान आहे हॉटेल आहे ना.
हा हा मस्त. आपण प्लॅन केला तसा झाला असतो म्हणजे
हा.
मस्त की मग पलीकडच्या बाजूला बसू आपण. नाही ह्यांना घेऊन बसतो पोरांना एका साईड. इथं येईल ना सगळ्यांना बसायला, का ती पण जोडून घेणार?
पण तुम्हाला खरं सांगू का, त्यांचं दीपकदाजींचं इन्क्रीमेंट असू दे किंवा ह्यांना प्रॉफिट झालेला असू देत, फॅमिली डिनर्सला येण्यासाठी फक्त आम्हाला निमित्तच हवं असतं. <laughs> कारण फॅमिली डिनर म्हटलं की जरा खूप मस्त वाटतं, सगळे सोबत खूप दिवसानंतर असतो. त्याच्यामुळे काय फक्त एखादं निमित्त शोधायचं, कारण शोधायचं आणि मस्त पार्टीला यायचं. <laughs>
अहो काय हाय की मग. नाही गरम आहे, गरम आहे. बरं.
आणि तुम्हाला सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं अजून एक रिझन बाहेर येऊन जेवण करायचं. <laughs> कारण आजच्या दिवशी ना आपल्याला ना भांडी घासायची नसते, <laughs> त्याच्यापासून सुट्टी. कारण रोज तुम्हाला माहिती आहे किती दमलो भागलो थकलो तरी शेवटी कसं असतं, जेवण झालं म्हटलं की स्वच्छ टापटीपणा घासून पुसून ठेवा हे रोजचंच आपलं असतं. एखाद दिवस निवांत बरं वाटतं ना, असं वाटतं की आज जेवण करायचं, फक्त भांडी नको घासायला, काही आवराय नको, काही नको. तशातला आजचा हा दिवस माझा, आमचा, माझा आणि रोहिणीचा. <laughs> म्हणून आम्ही जास्त खुश होतो की आम्हालाच भांडी घासायला लागणार नाहीत म्हणून. हां, तुम्ही सहमत आहात की नाही या गोष्टीशी, तर मला नक्की कमेंट करून सांगा. हां, आणि या सगळे पापड खायला तोपर्यंत.
आहा. <laughs> काय खावा खावा खावा. हम्म बर बर. किती?
चला मस्त असं आता जेवण करून घेऊया. मेनू तर छान छान आहेत. <laughs> आणि परत एकदा या सगळेजण जेवण करायला मस्त खाऊन पिऊन एन्जॉय करून जायचं बघा निवांत. आता घरी गेले की झोपायचं, तुम्हाला म्हटलं तसं आज काही भांडी घासायची नाहीत <laughs> त्याच्यामुळे आज खूप सुकून झोपायचंय. <laughs>
हा अगो बाय, होय अगं ये लवकर. काय नाही, मला वाटायचं सारखं माझा मोबाईल तेवढा राहून त्या काळ्या मॅटवर ओळखायला यायचा नाही ना, त्यामुळं. <laughs> काय म्हणते हो, आवाज देऊ इथं पण छान वाटलं. असं वाटतं पुणे सिटीत असल्यासारखं. हा तिकडे पार्टी चालू आहे का? आमचा पांडुरंग इथला. Thank you म्हणलं घेऊन आला जेवायसाठी. मस्त. अच्छा तिकडं खेळायला जायचं व्हय यांना? होय का? तिकडं खेळायला जायचं त्यांना. चला चला. आत्या कसं वाटलं जेवण?
छान वाटलं.
<laughs>
बसली की सुखी.
दीपक दाजी धन्यवाद, एवढं छान जेवायला आणलं बाहेर मस्त. <laughs> काय गेलं ग रोहिती?
पडला इन्क्रीमेंटची पार्टी होती.
हा मग काय म्हणून तर. हा ये तो मामा फक्त बघ की त्यांना विश्वास असल्यावर लागेल कुठं तरी म्हणून. ओ हा हात सोड, येते खाली. आता आयुष बघ लगेच येतोय कसा. आयुष आला बघ, ये ये लवकर देतो. <laughs> हा ये ये मी बघते. <laughs> बघा नाही तर निघायचं बाजूला. दीपक दाजीकडचं लय खाली जात नाही, <laughs> तुमच्याकडचं लय खाली जात नाही. होय रोहिणी, ह्यात उभा राहूया काय आपण? <laughs> या सावकाश. बघू पिल्लू.
आम्ही तर भरपूर एन्जॉय केलं. तुम्ही एन्जॉय केलं का नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.